आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन कळवण डिझेल चोरी प्रकरणात एकाला अटक कळवण पोलिसात गुन्हा दाखल कळवण तालुक्यातील नाकोडे परिसरात उभ्या असलेल्या पोकलँड मधून डिझेल चोरी करताना एकाला रंगे हात पकडण्यात आले तर एकानं पलायन केलं सात सप्टेंबर रोजी रात्री या घटनेची तक्रार मनोज बबनराव पगार यांनी कळवण पोलीस ठाण्यात दिली त्यानुसार पोलिसांनी भरत बिरेंद्रकुमार मौर्या उत्तर प्रदेश व दिनू बर्डे राहणार कळम मध्ये हे ऑपरेटर याच्या विरुद्ध गुन्हा नोंदवून त्यांना एकाला अटक केली आहे त्या पुण्यातील दिनू बर्डे यानं पलायनकडे पुढील तपास कळवण पोलीस करत आहे सविस्तर वृत्त असे की नाकोडे शिवारातील योगेश पांडुरंग महाजन यांच्या शेतीच्या सपाटी कामावर दोन पॉकलॅन मशीन आहे ऑपरेटर म्हणून भरत बिरेंद्र कुमार मौर्या उत्तर प्रदेश व दिनू बर्डे कळथमध्ये पलायन झाले आहेत ऑपरेटर म्हणून सुमारे सहा महिन्यांपासून कामावर आहेत सदर दोन्ही पोकलायन मशीनमधील डिझेल टाकीची क्षमता सहाशे लिटर आहे सदर डिझेल टाक्या आम्ही रोज पूर्ण क्षमतेने भरत असतो मात्र रोज रोजच डिझेल कमी होत असल्याचं दिसून येत असल्याचे दिसून असल्यानंतर सात सप्टेंबर रोजी सायंकाळी मी ऑपरेटरवर पाळत ठेवून होतो डिझेल चोरताना ऑपरेटर हात पकडले पोकलान मशीनमधील किंमत एकशे पन्नास लिटर डिझेल तेरा हजार पाचशे रुपयेचे चोरीस केली असल्याची कबुली भरत बिरेंद्रकुमार मौर्या यांनी दिली याबाबत कळवण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली विठ्ठूल बागल करत आहेत दरम्यान गेल्या चार महिन्यांपासून मशीन मधील डिझेल कमी होत होते अद्यापर्यंत तीन लाखांचं डिझेल चोरीस गेला आहे ऑपरेटर कर्मचाऱ्यावर महिन्यापासून पाळत ठेवून होतो डिझेल चोरी, चोरी करताना एकाला रंग्या हात पकडले त्याला पोलिसांच्या ता ताब्यात देऊन गुन्हा दाखल करण्यात आला मेरे साथ कोणी जो बता और दुसरा और दीनू ने बताया था मेरे को वो चार डब्बा लेके गया बस कौन दीनू मेरे को बताया था एक आदमी था हाँ। अभी नहीं पता है कौन है वो दीनू ने बताया था ने बताया। चा, चार डब्बा वो हाँ। एक डब्बा इनके साथ जो आया था वो ले गया था पांच और ये छठवा डब्बा ओके थी। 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 पारस मोबाइल एक्सेसरीज एंड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर